Premi Sagar 1044 या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आपण आलोय चोराड फाटीला, जे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत दोस्ती केसरी मैदान होणार आहे 26 तारखेला. त्याचा आढावा घेणार आहे थोडक्यात. आज 2 दिवस झालं पाऊस चालू होता आणि आज उघडला आहे. तर तुम्ही फाटीवर बघू शकताय, कुठंही पाणी साठलेलं नाही. तरी बैल मालकांनी याची नोंद घ्यायची आहे आणि उद्यापासून नाव नोंदणी चालू होणार आहे. आणि बक्षीस पण 81,000 आहे. आणि तसंच क्वार्टर फायनल, मेगा फायनल तुम्ही बघू शकताय का, कुठेही पाणी नाही आणि पुढं पल्ला आहे चोरा. तर चला तर पैलवान काय बोलतेत बघूया. आज आपण आलोय चोराड फाटीला आणि तुषार पैलवान असेच मैदानावर आले होते आणि आपण पण ते होतो. तर बघूया 26 तारखेचं ओपन मैदान आहे, त्याचं नियोजन कसं आहे काय. नमस्कार पैलवान.
नमस्कार.
जे 26 तारखेला ओपन मैदान होणार आहे तर कसं काय नियोजन आहे?
26 तारखेला पुसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते महेश पाटील आणि विक्रम बाबा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त मैदानाचं आयोजन केलेलं आहे. इथं ओपनचं मैदान आहे. फाटी आपल्याला समजायला माहितच आहे, इथं चोराडची फाटी, स्टेडियम भिवान्ना स्टेडियम, ह्या स्टेडियमवर मैदान होणार आहे आपलं. फाटी आता काय आलं होतं चौ म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात आता पाऊस पडतोय. आज सहजवारी थोडा वेळ म्हणलं वेळ मोकळा वेळ होता म्हणून फेरफटका मारायचा म्हणून आलो सहजवारी. तर फाटीवर आता म्हणजे आज सकाळी बी पाऊस पडलाय, पण काहीच अडचण नाही. आता आपण चालून आलेलो नाही तर चाललेलं, तुम्ही व्हिडिओ केला असला तरी बी परत टाका.
तुम्ही बघू शकताय, जसं पैलवानांनी सांगितलं 2 दिवस पाऊस आहे तरी पण फाटीवर कुठंही पाणी साठलेलं नाही. तर नियम काय असणार आहे इथं मैदानाचे?
मैदानाचा नियम काय, आपलं जे आपल्या जे कायमचे नियम आहे त्या नियमानच होणार. पहिलं बक्षीस 81,000 रुपये आहे. सर्वसामान्यांच्या ह्याच्यासाठी हेतून आपण मैदान घेतलं होतं. हे 81,000 पहिलं बक्षीस आहे. क्वार्टर फायनल आहे, मेगा फायनल आहे, 3 फायनल ठेवले ते. सेमी 8 ठेवले ते. गाड्या म्हणजे किती पण जमू ह्या पद्धतीने सेमी 8 केले ते. गाड्या बाय चान्स वाढते आले तर सेमी वाढेल, पण कमी आले तरी बी सेमी तेवढंच राहणार, 8च राहणार.
आता जी बक्षीस आहे ती जर गाड्या कमी आल्या तर बैल मालकांना तेवढं बक्षीस जाणार का, कसं काय?
नाही नाही, बक्षीस समजा जातं. बैलगाडी मालकासनी आता माहित आहे साऱ्या गोष्टी ह्या. आणि गाड्या कमी याचा बी काही विषय नाही, गाड्या आपल्याला कायम जुळते. त्यामुळे आता असं म्हणाय नको की गाड्या कमी येतील असं नाही, कारण माणूस विश्वास ठेवून आपल्यावर मैदानाला हजेरीच कायम लावते ती.
आता ह्यामध्ये गुलालाला पात्र किती होणार आहे ते आणि एवढं?
गुलालाला 8 त्रिक म्हणजे 3 फायनल आहेत, 8 त्रिक 24, असे 24 बैल जोड्या गुलालाला पात्र राहणार आहे त्या.
आणि जर गाड्या कमी आल्या किंवा जास्त झाल्या तर बक्षिसात काय वाढ होणार आहे?
जास्त झाले तर सेमी वाढणार की आपलं. जर गाड्या जास्त आल्या तर सेमीत वाढ होणार, कमी आले तर काय ही होणार नाही. 8 ते 8 सेमी पाहणार, 8चं 7 होणार नाही.
तर नोंद कशी असणार आहे?
नोंद काय कालच्या धरणच फोन यायला लागले ते पोरासनी, उद्यापासून नोंद चालू होणार आहे. काय आले चौ बाजूला, मग तेच तुम्हाला सांगतोय ना, आपण आलोय कशासाठी की फाटीवर एकदाशी म्हणलं चक्कर मारूया. आज सकाळी बी पाऊस होता, आज दुपारपासून आपल्याकडे उघडीप दिल्या आणि उद्या परवापासून उघडीप दाखवते आणि आपल्या मैदानाला बी म्हणजे बऱ्यापैकी काय पावसाची अडचण राहणार नाही. त्यामुळे ऑनलाईन नोंद चालू होणार आहे. होता होईल तेवढं लवकरात लवकर नोंद करून विषय संपवायचा.
म्हणजे जर लॉट
लॉट आदल्या दिवशीच ठरल्या आणि जेवढं जर नोंद लवकर झाली तर आपलं लवकर त्याच्या पण लवकर आधी करू होणार.
फाटीचे मालक आहेत शेठ पिसाळे शेठ, काय सांगचाल फाटीविषयी?
फाटीविषयी काय, किती जरी पाऊस आला त्याच्या पाठीमागं मैदान भरपूर झालेत आणि आता चालू बी मैदान आहेत, तर फाटीचा काय विषय येणार नाही चिखलाचा कशाचा. जरी पाऊस जरी आता जरी आला आणि जरी समजा एक तासभर उघडला तरी फाटी ही चालू शकते. म्हणजे आतापर्यंत इतिहास आहे असा की या रानाला चिखल होत नाही, गाड्या पळतात.
अजून काय सांगचाल की आता स्टेडियमला पण नाव दिलंय?
नाही, स्टेडियमला नाव दिलंय, भिवांना पिसाळ चोराडे स्टेडियमला नाव दिलंय. काय स्टेडियमचा काय विषय येत नाही इथं काय बाकीचा, की मैदान व्यवस्थित तुमच्या व्यवस्थित पार पडणार आहे, व्यवस्थित मैदान.
तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही बघू शकताय फाटीवर कुठं पाणी नाही आणि बैल मालकांनी लवकरात लवकर नोंद करायची आहे. उद्यापासून नोंद चालू होणार आहे आणि तुम्हाला फाटीचा पण फोटो व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकताय. 2-3 दिवस झालं पाऊस आहे आणि कुठेही चिखल किंवा काय असं अडथळा नाही. पुढं पण मैदान आहे, कंटिन्यू आपली फाटी आहे.
तरी सर्व बैलगाडी मालकांचे मनापासून धन्यवाद.